शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये लहान करडांचे नियोजन कसे करायचे, त्यांचे संगोपन कसे करायचे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आज मी तुम्हाला लहान करडांचे वजन कसे वाढवायचे ते आज सांगणार आहे. लहान करडांना वजन वाढल्यानंतर त्यांचे आपल्याला बाजारामध्ये चांगली किंमत मिळणार आहे आणि ज्यावेळेस आपण करडाचे नियोजन चांगल्या प्रकारे करू त्यावेळेसच आपल्याला चांगले उत्पन्न मिळणार असते. आपण जे करडांचे नियोजन करतो त्यामध्ये आपल्याला करडांची लहानपणापासून कशी काळजी घ्यायची मी मागील व्हिडिओत तुम्हाला सांगितले आहे. तसेच करडू तीन महिन्याचं झाल्यानंतर त्यांना कोणता चारा टाकला पाहिजे, सुका चारा किती टाकला पाहिजे, खुराक किती घातला पाहिजे ते तुम्हाला मी सांगितले आहे. तर आपण आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपण ज्यावेळेस लहान करडांचे लहान बाळासारखे संगोपन करतो तर त्यांची वाढ चांगल्या रीतीने होत असते. आपल्याला करडांचे वजन वाढवण्यासाठी काय करायचे आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, ला आपलं आपण ज्यावेळेस करडे विकतो त्यावेळेस आपल्याला चांगला बाजारभाव मिळण्यासाठी आपल्याला त्या करडांना वजनदार वजन वाढायलासाठी आपल्याला त्यांना लिव्हर टॉनिकचा उपयोग करायचा असतो. त्याचबरोबर त्यांचे टॉनिक असतात ते आपल्याला या लहान करडांना द्यायचे असतात. ज्यावेळेस आपण करडाला ग्राईप वॉटर घालतो दुधामध्ये त्यावेळेस ते तंदुरुस्त राहण्याचे काम करते ते ग्राईप वॉटर पण, आणि जे दूध पाजतो ते पचण्याचे काम करते. तसेच आपल्याला लहान करडांचे वजन वाढवण्यासाठी काय करायचे आहे, काय करायचे, थोडासा मका भरडा, सोयाबीन भरडा, गहू भरडा, त्याचबरोबर थोडी शेंगदाणा पेंड, त्याचबरोबर त्यात थोडी हळद टाकायची, मीठ टाकायचं. हा भरडा पिल्लांना थोडा थोडासा करून आपण ज्यावेळेस ते खायला लागतात त्यावेळेस तो घालायचा आहे. ज्यावेळेस ते थोडा थोडा ते तो खुराक खाणार आहेत त्यावेळेस पण त्यांचं वजन चांगल्या प्रकारे वाढणार आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यांना ते टॉनिक चालू ठेवायचे आहे. ते टॉनिक कोणते, मल्टीस्टार म्हणून एक टॉनिक भेटतं. त्याचबरोबर पिल्लांसाठी एक ए टू झेड म्हणून एक औषध मिळतं, ते औषध आपण त्या करडांना घालायचं आहे. ज्यावेळेस आपण ते औषध त्यांना घालू तर ते त्यांच्या पूर्णपणे अंगी लागणार आहे. ज्यावेळेस त्यांचं ते आपण औषध घालतो त्यातून त्यांचं वजन वाढण्यास खूप मदत होते. चाऱ्याबरोबर खुराक, औषध या तिन्ही गोष्टी जर त्यांना व्यवस्थित घातल्या तर त्यांचं वजन वाढण्यास मदत होत असते. म्हणून आपण काय करायचं आहे, त्यांना हळूहळू चारा तर चालूच असतो, आपण खाटा खायला लागल्यानंतर चारा तर घालतोच, चाऱ्याबरोबर तुम्ही हे टॉनिक पण त्यांना चालू ठेवा. काय होतं, काही काही वेळेस काय होतं, शेळीला दूध नसतं, त्यावेळेस आपल्याला ह्या पिल्लांच्या वाढीसाठी आपल्याला बॉटलने दूध पाजायला लागतं. काय होतं, ज्यावेळेस शेळी दूध कमी देते त्यावेळेस त्या एका शेळीला जर दोन किंवा तीन पिल्ले झाले तर त्यातलं एक पिल्लू पिल्लू खूप जास्त पिऊन घेतं आणि एक कमी पितं, मग त्या क पिल्लाची वाढ कमी होते. ज्यावेळेस त्याला कमी दूध मिळतं त्याची वाढ कमीच होणार ना. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, ते शेळीचं दूध चांगलं व्यवस्थितपणे आपण काढून घ्यायचं आणि ते सारख्या प्रमाणात बॉटलमध्ये भरून प्रत्येक पिलाला सारख्या प्रमाणात द्यायचं, जेणेकरून त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होईल. काय होतं, दुधावर सुद्धा शेळ्यांची करडांची वाढ असते. ज्यावेळेस आपण त्यांना पोटभर दूध पाजू तर ते आईच्या दुधाने ते चांगलं तंदुरुस्त वजनदार होणार असतं. त्यासाठी आपण त्यांना काय करायचं आहे, करडांना समप्रमाणात दूध भेटण्यासाठी बॉटलमध्ये दूध काढून बॉटलमध्ये भरूनच तुम्ही पाजा. काय होतं मग, एकाला मिळणार जास्त एकाला कमी मिळणार, मग एकाचं वजन वाढणार एकाचं वाढणार नाही. त्यासाठी आपण असं कर केलं तर अतिउत्तम असतं. काय होतं, ज्यावेळेस आपण त्यांना ते बॉटलने दूध पाजू त्यावेळेस त्यांना अर्धा लिटर असेल पावशेर असेल समप्रमाणात त्यांच्या पोटामध्ये जातं. त्याचबरोबर जे वेळेस खायला लागतात त्यावेळेस खुराक असेल, चारा असेल, औषध टॉनिक असेल, हे आपण त्यांना घातल्यानंतर देखील त्यांचं वजन वाढत असतं. आणि शेळी पालनामध्ये करडांचे वजन वाढीवरच आपलं उत्पन्न असतं. ज्यावेळेस चांगल्या पाच ते सहा महिन्याचं करडू झालं, आपलं पा आठ किंवा दहा हजाराला जर करडू गेलं तर ते आपल्या फायद्याचं असतं. म्हणून त्याला जास्त प्र ज त्याचं वजन कसं वाढवायचं हे आज मी तुम्हाला सांगितलं आहे. ज्यावेळेस आपण त्याचे चारा खुराक जर नियोजन पद्धतीने केलं, त्याचे टॉनिक असेल तर नियोजन प्रकार नियोजनमध्ये केलं तर त्याचं वजन नक्कीच वाढणार आहे. त्याचबरोबर शेळीला जर दूध कमी असेल तर शेळीला आपण तिच्या खुराक पण तिचा व्यवस्थित दिला पाहिजे. तिला जर दूध वाढत नसेल तर तिला बाजरी, बाजरीमध्ये थोडा गूळ टाकायचा, थोडी शिजवायची बाजरी आणि बाजरीमध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि त्यात मिनरल मिक्सचर हे ते घालून आपण तिचं दूध वाढवू शकतो. आणि ज्यावेळेस शेळीचं दूध वाढेल तर ती पिल्लांना पण दूध व्यवस्थित मिळणार, कारण ज्यावेळेस दूध वाढलं तर पिल्लांना आपण पोटभर दूध पाजू शकतो. आणि जर शेळीला दूध नसेल तर आपण बाहेरून आणून दूध पाजू शकतो. दूध जर बाहेरून आणलं तर ते दूध चांगलं तापून घ्यायचं थोडंसं, त्यामध्ये दुधामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं. म्हणजे ज्यावेळेस थोडं पाणी मिक्स केल्यानंतर ते आपण कोमट करून मग शेळ करडांना पाजायचं असतं जर शेळीला दूध नसेल तर. आणि जर शेळीला दूध चांगल्या प्रकारे आपण जर तिची काळजी घेतली खुराक चारा नियोजनाची तर तिला दूध भरपूर येतं. त्यासाठी आपण तिला चारा खुराक व्यवस्थित घाला. ज्यावेळेस आपण करडांना दूध पाजतो त्यामध्ये आपण त्यांना दोन ते तीन एम एल ग्राईप वॉटर घालायचं, जेणेकरून ग्राईप वॉटरने काय होतं, जरी बाहेरचं आपण दूध आणलं तर त्यांना पचण्याचं काम करतं. त्यासाठी काय करा तुम्ही, करडा छोटी करडा असतील ना तर त्यांना तीन एम एल किंवा दोन एम एल आपण हे ग्राईप वॉटर पाजायचं दुधातून, जेणेकरून त्यांची पचनक्रिया चांगली होईल, त्यांना ते दूध पचेल. याच्यासाठी ग्रेप ग्राईप वॉटर घाला. आपण लहान मुलांना दूध पचण्यासाठीच ग्राईप वॉटर घालत असतो आणि लहान पिल्लांना पण तेच आपण करू शकतो. ग्राईप वॉटरने त्यांचं दूध पचन चांगल्या प्रकारे होतं. त्याचबरोबर ए टू झेड एक म्हणून औषध भेटतं, त्याच्या त्याच्यामध्ये करडांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी ते औषध चांगलं आहे, जेणेकरून त्यांना आजार पण जास्त येत नाही. ज्या ज्यावेळेस करडे मारतात त्यावेळेस आपल्या त्यात काही फायदा होत नाही. त्याच्यासाठी जे मरण्याच्या आधी जे आपण काळजी घेतली तर ते मरणार नाही. त्यासाठी आपण त्यांची मरतणूक जर थांबवायची असेल तर आपण शेळीचं गाभण काळापासून तर तिच्या वेण्यापासून तर पिल्लांच्या वाढीपर्यंत सर्व व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे आणि त्यांचं व्यवस्थित नियोजन करूनच आपण त्यांचं चारा, खुराक, औषधं सगळं व्यवस्थित केलं तर ती आपल्याकडून करडांची पण मरतणूक थांबणार आहे. काय होतं, काय काय वेळेस करडू असं जन्मल्यानंतर उभं राहत नाही. उभं राहत नाही म्हणजे <clears throat> जर ते चांगल्या प्रकारे उभं राहिलं, शेळीचा चीक पेलं, दूध पेलं तर ते चांगलं तंदुरुस्त होतं. आणि शेळी ज्या जेणेकरून आपण करडं जेवढे वजनदार करू तेवढे आपला फायदाच असतो. कारण जर आपण बाजारात जर नेलं करडू तर त्याचं वजन चांगलं असेल, तंदुरुस्त असेल, चांगलं गुटगुटीत असेल तरच समोरचा आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचे पैसे देणार असतो. त्यासाठी आपण काय करायचं, शेळ्यांना व्यवस्थित तुम्ही चारा खुराक करा, त्यात काही काटकसर करू नका. आत्ता जर आपण त्यांना लहानपणापासून चारा खुराक चारा चांगला व्यवस्थित घातला तर ते पुढे जाऊन आपल्याला फायद्याचं होतं. म्हणून तुम्ही लहान करडांना शक्यतो चारा जर खायला लागले तर असा बारीक भरडा करूनच घाला. काय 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 करतात, तसंच जर ठेवलं तर त्यांना दात नसतात, दात नसल्यानंतर ते त्यांना पचन होणार नाही, मग पोटफुगी होणार, जुलाब होणार. म्हणून त्यांना तो जो खुराक आपण आणणार आहे तो आपण बारीक भरडा करूनच आणायचा आणि तो त्यांना घालायचा. ज्यावेळेस ते चांगले खायला लागतात त्यांचं वजन वाढायला लागतं आणि त्यांना असे मोकळे फिरून द्यायचे, जेणेकरून असे जेणेकरून चांगले उन्हात कोवळ्या उन्हामध्ये असे चांगल्या उड्या मारल्यानंतर त्यांना जे उन्हाच्या कोवळ्या उन्हाने जे प्र हे भेटणार असतं, प्रथिने भेटणार असतात ते आपण त्या करडांना जर मिळाले तर ते चांगले तंदुरुस्त होतात, जेणेकरून त्यांना ते असे फिरतात, उड्या मारतात आणि त्यांचं दूध पण पचनी जा पचनी होऊन जातं. पचन झाल्यानंतर त्यांना भूक लागते. लहान करडांना कसं छोटे झाल्यानंतर चार वेळा दूध पाजायला लागतं, त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी तीन वेळा पाजायचं, त्याच्यानंतर थोडे दोन तीन महिन्या दोन महिन्याचे दोन अडीच महिन्याचे झाले का तीन वेळा पाजा. नंतर मग आपण त्यांचं दूध हळूहळू कमी करून टाकायचं, जेणेकरून त्यांचं दूध कमी केल्यानंतर त्यांना आपण ज्यावेळेस चारावरचा खायला लागतो सर सुरुवातीला सुक्या चारा घालायचं. सुक्या चारा चाऱ्याने काय होणार आहे, त्यांना जुलाब होणार नाही आहे. सुका चारा घातला करडांना तर ते सुका चारा खातात पण, आणि घालायचा पण पाला बिल असं पा विविध पाले आहेत जे मी व्हिडिओत तुम्हाला सांगितलेले आहेत, कोणते कोणते पाले घातल्यानंतर शेळ्यांना काय काय भेटतं. खुराकाचे काम पण पाला करतो, तर त्यास तुम्हाला व्हिडिओत मी दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि पिल्लांना पण जर चा थोडासा असाच आपण मेथी घास असेल, दत्र दसरथ घास असेल, तो जर असा वरती लटकून ठेवला तर ते चांगला शेंडा शेंडा खात राहतात. आणि त्यांना वजन वाढायसाठी ते टॉनिक जे आपण देतो ते जर दोन तीन तीन एम एल सकाळ संध्याकाळ दिलं, त्यां त्यां खुराक, चारा आणि टॉनिक ह्या तिन्हींचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपलं पिल्लू तंदुरुस्त होणार म्हणजे होणार आणि त्याचं वजन वाढणार. म्हणून आपण करडांचं वजन जर वाढवायचं असेल तर ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि जर करडांचे वजन वाढले तरच आपल्याला फायदा असतो. काही काय काय होतं, शेळ्या वेल्यानंतर लोक असे आहेत की भरपूर असे शेतकरी आहेत जे त्या करडांची व्यवस्थित काळजी घेऊन त्यांना चांगलं तंदुरुस्त करतात. काही काही दोन तीन महिन्याचं वीस ते पंचवीस किलोचं पिल्लू होऊ शकतं आपण जर त्याची जर व्यवस्थित काळजी घेतली. आणि काय होय, काही वेळेस तर वजन काट्यात टाकून त्यांचा व्यवहार केला जातो, जेणेकरून किलोवर त्यांना पैसे मिळतात. म्हणून आपण त्याचं वजन वाढव वाढवायचं हे आपल्या हातात आहे. किती त्याला चारा घालायचा, खुराक घालायचा, किती औषध घालायचं, हे आपण जर त्याचं काळजी घेतली तर नक्कीच आपल्या फायद्याचं असतं. म्हणून आपण त्या करडां करडांचं लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत चांगली काळजी घ्या, जेणेकरून ते स्वतःहून असा चारा बाहेर हिंडणार फिरणार, चारा खाणार, तोपर्यंत आपण त्या लहान लहान करडाची एकदम लहान बाळासारखी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन ते आपल्या फायद्याचं होईल. म्हणून काय करायचं, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे चारा त्याला व्यवस्थित खुराक घाला, व्यवस्थित चारा टाका आणि लहान बाळासारखी त्याची काळजी घ्या, जेणेकरून आपल्या ते फायद्याचं ठरेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.